काय गरज आहे तुळस आमच्या सानिध्यात असली पाहिजे. यासाठी भारतीय संस्कृतीच्या घराची रचना आहे. आमच्या घराचं अंगण, अंगणातलं वृंदावन आणि वृंदावनातली ही तुळस आमच्या घरात येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक माणसाला पूर्ण ऑक्सिजन देण्याचं काम करते. आणि म्हणून आमच्या प्रत्येक घरासमोर तुळस असलीच पाहिजे. आम्ही रोज काही वडाच्या झाडाला फेऱ्या घालायला जात नाही, रोज पिंपळाला काही पाणी घालायला जात नाही, पण तुळस आमच्या दारात असेल तर तितक्याच पॉवरचा ऑक्सिजन आम्हाला त्या तुळशीपासून मिळतो. मग अशा तुळशीच्या मुळीचे मणी जर आमच्या कंठस्थ लोळत असतील तर त्या वरती पडलेलं पवित्र पाणी आमच्या शरीराच्या त्वचेतून छिद्राछिद्रातून आम्हाला प्राणवायू देण्याचं काम करतं बाबांनो. आणि मग तो ज्यावरती या मुळ्या लोळतात, ज्यावरती तुळशीचे मणी लोळतात, तर देह सुद्धा इतकाच पवित्र मानला जातो. कारण वेड्या, तुला भगवंतानी इतकं सुंदर जीवन दिलंय, इतका सुंदर देह दिलाय, इतकी सुंदर गोड वाणी दिली आहे. माणसाला जोडायचं काम कर. नाणी दिली आहेत, वस्त्रदान कर, अन्नदान कर. येड्या नाही जमलं तर 50च्या आत रक्तदान कर. ते नाही जमलं तर नेत्रदान कर. ते नाही जमलं तर येड्या मरायच्या आधी सिव्हिल हॉस्पिटलचा, मेडिकल कॉलेजचा देहदानाचा फॉर्म मागीव आणि 2-4 अंगठं करून ठेवू. कारण तू मेल्यानंतर तुझ्या शरीरावरती उद्याचे तरणे बांड करवेल, 50 डॉक्टर तयार होतील. इतकी मोठी स्टेट भगवंतानी मरोपर्यंत ताब्यात दिली आहे. नुसत्या पुस्तकांनी डॉक्टर होत नाहीत. मोठी मोठी पुस्तकं वाचून वकील होऊ शकतील, पण डॉक्टर जर व्हायचं असेल तर त्याला डेड बॉडी, मेलेलं शरीरच पाहिजे. मग हे शरीर काही कुठं रस्त्यावर किंवा विकत मिळत नाही, ते डोनेट करावं लागतं. आणि येड्या मेल्यानंतर 12 तासाच्या आत जर ही तुझी बॉडी, ही डेड बॉडी जर एखाद्या मेडिकलला गेली तर तुझ्या मेंदूचा पार्ट काढला तर ॲक्सिडेंट झालेल्या, ट्युमर झालेल्या केसला पुनर्जीवन मिळेल. तुझे 2 डोळे काढले तर 2 अंध लोकांना जीवनदृष्टी देतील. तुझा हृदयाचा पार्ट एक वाल 5 लाखाला बसतो, 4 वाल निघतात, 4 माणसाला जीवदान मिळेल. तुझं लिव्हर ज्याचं पिऊन गचकलंय त्याला काढून बसवलं तर त्याचा पुन्हा संसार उभा होईल. एड्या तुझ्या 2 किडन्या 2 माणसाला जीवदान देतील. त्याही पलीकडे तुझं कातडं किती मौलिक आहे, कारण प्लॅस्टिक सर्जरीसाठी कोणत्याही जनावराचं कातडं चालत नाही, माणसाचंच कातडं लागतं. इतकी मोठी स्टेट भगवंतानी मरोपर्यंत ताब्यात दिली आहे, पण देण्याची प्रवृत्ती जिवंतपणी पाहिजे. म्हणून विनवित से रामदास म्हणून विनवी तसे रामदास, सोडा या संसाराची आस, सांगतो या श्रोते सज्जनास, धरा सत आचरणाची कास हो. म्हणून आमचं आचरण स्वच्छ आणि सत्य पाहिजे, नाहीतर आधीच एड्स आणि कॅन्सर झाले आणि मेलेली बॉडी मेडिकलला द्या, कोणचा डॉक्टर हात लावेल, I am sorry घेऊन जावं म्हणेल. का? कारण तिथं सुद्धा बाबांनो, तिथलं सुद्धा दान देताना पवित्र दान पाहिजे. आमचा देह जर पवित्र नसेल तर मेल्यानंतर सुद्धा त्याची सद्गती नाहीये. म्हणून विनवी तसे रामदास, सोडा या संसाराची आस, सांगतो या श्रोते सज्जनास, धरा सद्गुरुरायाची कास हो. मग सावधान सावधान
सावधान सावधान सावधान सावधान सावधान सावधान सावधान सावधान सावधान सावधान सावधान.
तेव्हा सावधानतेचा इशारा समजने वाले के लिए बहुत काफी है. पण समजूनही आम्ही जर अडाण्यात शिरलो तर डोक्यावर किती घागरी ओतल्या तरी काही उपयोग नाही. आणि म्हणून बाबांनो, सद्गुरु कृपेनं आम्हाला माया आणि ब्रह्म याचं आध्यात्मिक ज्ञानच मिळतं नाही, तर त्याच्या पलीकडं जाऊन आमच्या जीवनाचा खरा अर्थ आम्हाला कळलेला असतो. आधी मी कोण आहे याची मला ओळख करून घेतली पाहिजे. आणि म्हणून माया कोण आहे, ब्रह्म कोण आहे, मायेतून विरक्त होणारं साधन काय आहे, मी याच्यातून कसा बाजूला जाऊ शकतो, मी अध्यात्माचा खोल तुमच्यापर्यंत पोहोचवणारा अभ्यास मांडणार नाही. पण माझ्या नित्य सामाजिक जीवनामध्ये मला ज्या अडचणी येतात त्यातून जेव्हा पश्चाताप करण्यापर्यंत मी जेव्हा पोचतो तेव्हा वेळ निघून गेलेली असते, पण मला त्यापर्यंत ते कळलेलं नसतं. आणि मग माझ्या हातून घडलेल्या चुका पुन्हा दुरुस्त होणं शक्य नसतं. मग पश्चातापाशिवाय आमच्याजवळ काही उरत नाही. आणि म्हणून ज्या मायेमध्ये आम्ही गुंतलो ती माया काय आहे, कोण आहे? आमच्याकडे आत्तासुद्धा एखादं सहजासहजी एखादी बाई आमच्या पुरुषांपेक्षा एक आगाऊ पाऊल पुढं गेली, मग ती कार्याने असो, एखाद्या अधिकाराने असो, आणखी कोणत्याही कारणाने असो, तर आज बोली भाषेमध्ये आमच्याकडं पटकन उच्चार उच्चारला जातो, काय ढालगच बाई आहे हो.
हा ढालगच शब्द म्हणजे अतिक्रमण. आमच्या पुरुषार्थांच्या पुढे जाऊन एखाद्या स्त्रीने जो पुरुषार्थ केलाय तिला ढालगच म्हटलं जातं. आणि ती ढालगच माया, त्या मायेमध्ये आम्ही गुंतून पडलेली माणसं एखाद्या चिलटासारखी अवस्था आहे. शेंबडात माशीचा पाय अडकावा ती अवस्था आहे. माशी किती प्रयत्न करते त्या शेंबडातून पाय निघत नाही, पाय तुटून जाईल, पण ती माशीत आपला पाय सुरक्षित बाजूला काढू शकत नाही. ही अवस्था आमच्या माणसांची आहे. आणि तीच प्रागट्य केली आहे माझ्या संत एकनाथ महाराजांनी की जेव्हा नव्हते कुठेच काही, चंद्र सूर्य तारा नाही, अवघे शून्यच होते पाही कानोबा तेरे तेरे ते. आणि त्या तिथं एक आहो, त्या तिथं एक आहो त्या, आणि त्या तिथं एक, आणि ढालगच निर्माण झाली.
तिथे एक ढाल गज निर्माण झाली, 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 तिथे एक ढाल गज निर्माण झाली.
अरे ते अहो तिने पहा एवढी ख्याती केली, तिने पहा एवढी ख्याती केली, इंद्रादिकास म्हणे भाऊली, अमरपुरी तिची घरकुली कानोबा तेरे तेरे ते. तिथं एक ढालगज निर्माण झाली. परती मूळची कर्णकुमारी, अहो ती मूळची कर्णकुमारी, तिचा बाप तो ब्रह्मचारी, तो जन्मला तेचे उदरी, ऐसे नवल पाहता परी कानोबा तेरे तेरे ते. नाथ महाराज म्हणतात. पण ज्ञानेश्वर माऊली आम्हाला त्याच्या पुढे घेऊन जाते. आपल्याला भारूड म्हटलं की एकनाथ महाराज वाटतात. फक्त नाथांचीच भारूड नाही आहे. ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासी कळस. या सकल संतांच्या ग्रंथामध्ये आम्हाला जेव्हा आपण पानं उलटतो ग्रंथाची तेव्हा रूपकांची रचना सापडते. ती रूपक म्हणजे भारूड आहे. तेव्हा या रूपकातून काही कूट रूपक या ठिकाणी माझ्या ज्ञानेश्वर महाराजांच्या गाथ्यामध्ये सापडतात. ज्ञानेश्वर महाराज आम्हाला त्याच्या पलीकडे घेऊन जातात. कशाच्या पलीकडं? मायेच्या. आणि मायेतून विरक्त होणारं साधन आमच्या हाती देत आहे. अहो पती जन्मला माझे उदरी, अहो पती जन्मला माझे उदरी, मी झाले तयाची नोवरी, हा पतिव्रता हा पतिव्रता धर्म पहावो माझा.
पतिव्रता धर्म पहा माझा, पतिव्रता धर्म पहा माझा, पतिव्रता धर्म पहा माझा, पतिव्रता धर्म पहा माझा.
सर्वापरी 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 पती भोगी जे ओझा, सर्वापरी पती भोगी जे ओझा. पतिव्रता ओ पतिव्रता अन पतिव्रता धर्म पहावो माझा.
पतिव्रता धर्म पहा माझा, पतिव्रता धर्म पहा माझा, पतिव्रता धर्म पहा माझा.
अहो निर्गुणपती आवडे मज, निर्गुणपती आवडे मज, आधी माय पाठी झालीये भाज. ज्ञानराज माऊली म्हणतात, मी रोज एकांना जन्म देण्याचं काम करतोय, तोपर्यंत मी माय आहे. आता ज्ञानराज माऊली जन्म देतायत, स्त्री आहेत का हो? पुरुषार्थांचा अमोघ असा गाभा माझी ज्ञानराज माऊली. मग कसली प्रसूती आहे? रोज एकाला कल्पनेने प्रसूत करणारी अवस्था मातृत्वाची. सोमवार महादेवाचा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर
ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय, हर हर भोले नमो शिवाय.
जटाधरा शिवा जटाधरा, हर हर भोले नमः शिवाय.
जटाधरा शिव गंगाधराय, हर हर भोले नमो शिवाय. ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय, हर हर भोले नमो शिवाय. ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय, हर हर भोले नमो शिवाय.
गेला सोमवार, लागला मंगळवार, आई राजा उधे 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 आणि गोंधळाला
गोंधळाला आली अंबा गोंधळाला आली, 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 गोंधळाला आली अंबा गोंधळाला आली.
गेला मंगळवार, लागला बुधवार, पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
पंढरी भगवान. कसं बारसं केलंय, त्याला भगवान ठेवलं नाही, महाराज की जय. आणि मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
गेला बुधवार, आला गुरुवार, अवधूत
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
गेला गुरुवार, आला शुक्रवार, संतोषी माता की.
संतोषी माता की जय.
आणि मर्यायचं
सांग भल
गेला शुक्रवार, आला शनिवार, बजरंग बली.
बजरंगबली की जय.
गेला शनिवार, आला आयतवार, बिरोबा देवाच.
सांग भल
आणि येळकोट येळकोट
जय मल्हार.
वार संपली हो, पण प्रसूती संपली नाही. कारण शेंद्र बोंद्र मसाई मराई नरसोबा बिरोबा खंडोबा सटवाई गावाच्या बाहेर माळावरती दगडाला शेंदूर लावलं, शेंदूर लावलं, हात पुसून पुसून मी निर्माण केलेले हे द्याव काय अमेरिकेतनं पार्सल आलतं काय, मालेगावकर सांभाळा, मग आम्ही हेलिकॉप्टरनी घेऊन जाऊ. ज्ञानराजमौली म्हणतात तिथपर्यंत मी त्याची माय होते. रोज त्यांना प्रसूत करण्याचं कार्य मला माहीत होतं. पण आता मी भाज झाले, पत्नी झाले, पातिव्रत धर्म पालन करणारी मी पतिव्रता झाले. का? कारण निर्गुणपती आवडे मज, ज्याला आकार नाही, उकार नाही, रंग नाही, रूप नाही, दिशा नाही, स्थान नाही, असा विश्वव्यापी ओंकार स्वरूप आत्मा माझ्या प्रत्येकाच्या आत आहे. आणि त्याचं मला नित्य दर्शन होतंय. आणि तिथं इथं माझ्यातच होत नाही, तर मला प्रत्येक प्रकृतीमध्ये त्याचं दर्शन होतंय. म्हणून मी मायराणी, अहो मी मायराणी पतिव्रता शिरोमणी आणि ज्ञानदेवो निरंजनी क्रीडा करीवो. हा पतिव्रता धर्म पहावो माझा सर्वापरी, हा पती भोगी जेवो जा. या विश्वव्यापी पोकळीमध्ये तो आणि मी तुझा नाही, हा भाव माझ्या मनामध्ये आता जागृत झाला. आता 18 अध्यायाची संस्कृत गीता मराठीमध्ये शुद्ध करून आमच्या हाती देताना ज्ञानराजांनी 18व्या अध्यायामध्ये शेवटच्या ज्या पंक्ती आहेत त्या आता विश्वात्मके
विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदा नाही.
येणे वाग्यज्ञ तुषा आणि तुषोनी मजा द्यावे बाबांनो, ज्याची विश्वात्मक दृष्टी होते तिथं तुझं माझं उरत नाही, आणि जिथं तुझं माझं उरत नाही तिथं मायाच राहत नाही. आणि म्हणून सहजासहजी विरक्ततेकडे नेणारं दोन चरणाचं साधन माझ्या ज्ञानेश्वर महाराजांनी केवढं मोठं करून आमच्या हातात दिलंय. मायेमध्ये गुंतण्याची गरज नाही, कामापुरती गरज. प्रपंच कशाला म्हणतात? प्रपंच केला तर परमार्थ घडतो, संसार केला तर परमार्थ घडत नाही. ज्यात काही सार नाही तो संसार आम्ही गोळा करून ठेवलेला असतो. आणि बाबांनो, परमार्थिक जीवनाला किती लागतं? इतभर पोटाला छत झाकायला, दोन वस्त्राची जोड अंग झाकायला. कुठेही जा, माणसाला मुंगीपासून हत्तीपर्यंत भगवंत उपाशी उठवतो, उपाशी झोपत नाही. रस्त्यावरचं भिकारी आणि वेडंसुद्धा उपाशी राहत नाही हो. ढिगभर गोळा करून ठेवलेलं असतं उद्यासाठी, त्यालासुद्धा कळत असतं. पण आम्हाला त्याच्याहून जास्त कळणारी माणसं नुसतं साठवायचं काम संसारातलं करत असतो. म्हणून मी मायराणी पतिव्रता शिरोमणी आणि ज्ञानदेव निरंजनी क्रीडा करिवो, हा पतिव्रता धर्म पहावो.
पतिव्रता धर्म पहा माझा, पतिव्रता धर्म पहा माझा, पतिव्रता धर्म पहा माझा, पतिव्रता धर्म पहा माझा.
सर्वापरी पती भोगी जे ओजा. पण नाथ महाराज म्हणतात ती मूळची कर्णकुमारी, तिचा बाप तो ब्रह्मचारी, तो जन्मला तेच उदरी, ऐसे नवल पाता परी कानोबा तेरे तेरे ते. वर्षाचा बाळ्या माझ्या उदरी जन्मलाय, इतका गोरा गुटगुटीत कुरळे केस घारे डोळे आणि इतकं गोंडस बाळ दरवाजात जर आमच्या असेल तर कुणी ठेवणार नाही, उचलून पटकन घ्यावंच वाटेल. असा माझा बाळ्या फार झोपडीपासून बंगल्यापर्यंत पोचलेला आहे. आणि बाबांनो, तो पोचलाय म्हणजे कोण? 340 चॅनलचा TV, आणि या टीव्हीचं रिमोट माझ्या वर्षाच्या बाळ्याच्या हातात आहे. कोणचं बटन दाबतंय, कोणचं चॅनल बघतंय, आई बापाला वेळ नाही. ते गप्प बसलंय ना, द्या त्याच्या हातात रिमोट. ते खेळतंय ना, अहो जेवत नाही, थोडंसं दूध पाजायचंय, जीव घालायचंय त्याला, जेवस तोपर्यंत तुमचा मोबाईल द्या ना. ते बापाचा मोबाईल त्या लेकराच्या हातात गेला. ते कोणचं फंक्शन दाबतंय, कुठलं व्हॉट्सअप, कुठलं नेट, अजून काय रे, फेसबुक, आणि हे सगळं त्याचं पानपट्टी अगदी क्लिअर वर्षाचा बाळ्या. आता त्यांनी याच्यातनं काय काय पाठ केलंय, आई बापाला वेळ नाही. बाप कामावर गेलं, आई घरातल्या कामामध्ये दंग आहे, बाळ्या चॅनल बघून बघून दमलं, मोबाईलचे सगळे फंक्शन बघून दमले, गेम खेळून दमलं. शेवटी बापाची चप्पल दरवाजात स्पेअर घरात वापरायची. हे दुडू दुडू पळत जातं आणि बापाच्या चपलीमध्ये पाय घालायचा प्रयत्न करतो. 1.5 इंचाचा बाळ्याचा पाय, 9 इंचाची बापाची चप्पल, तो घालायचा प्रयत्न करतो, पायात येत नाही, शेवटी हातात घालतं आणि हातात चप्पल घालून दुडू दुडू पळत येतं. आई दुपारचं निवडण निवडत बसलेली असते, बाळ्या पटकन पळत येऊन आईच्या पाठीत एक चप्पल ववतो. आईनं दचकून मागं बघितलं का बाळ्या बोलतो, ए क्या बोलती तू, आती क्या खंडाला, क्या बोलती तू, आती क्या खंडाला. माऊलीनं पाठीमागं वळून बांड्याला दोन थोबाडीत द्यावेत का? नाही. पाठीमागून बंड्याला उराशी कवटाळते माय आणि मटामटा मुके घेते. सोनं काय गोड बोलतंय ग माझं पिंटू माझा राहुल्या, किती गोड बोलतो ग माय. कुणाला सांगू, कधी सांगू, कसं सांगू, केव्हा सांगू, कौतुकाने आतुरलेली आहे. सांच्या पारी पप्पा कामावर येतो 6 वाजता. माय लेक दोघंही स्वागतार्थ दरवाजामध्ये सज्ज उभे आहेत. एक पाय उंबऱ्यात आणि एक पाय बाहेर. तोपर्यंतच माय त्या लेकराची नवऱ्याला म्हणते, आहो ऐकलं का, आपला बंड्या आज किती गोड बोलायला शिकलाय, सांग रे पप्पांना, सांग ना तुझ्या मागच्या महिन्यातल्या इलेक्शनमधली आणि त्याच्या 2 महिने आधी, 3 महिने झाले असतील, 3 महिने आधी धुलवडीतल्या मस्त चौकातल्या शिव्या ह्यांनी पाठ केलेल्या असतात बाळ्यांनी. 2 शिव्या दरवाजातच बापाला हसडतो. बापाही तेवढाच निर्लज्ज. माऊलीच्या हातातून बंडाला हिसकून घेतो आणि मटामटा मुके घेतो. सोनं काय गोड बोलतोय का आपला पिंट्या राहुल्या, याला इंग्लिश मीडियममध्ये टाकू म्हणजे काही शिवी कळायची नाही.
अरे विसरलास की आज बंड्याच्या तोंडात शिवी आहे, हातात चप्पल आहे, घाणेरडे शब्द आहेत. उद्या मोठा झाल्यावर दुसऱ्या हातात जर बाटली आली तर आम्हा म्हातारा म्हातारीची काय अवस्था होईल. ही कल्पना जिला स्पर्श करत नाही ती माया आहे. म्हणून ती मूळची कर्णकुमारी, तिचा बाप तो ब्रह्मचारी, तो जन्मला तेचे उदरी, ऐसे नवल पाहता परी कानोबा तेरे ते ते. आणि त्या तिथं एक नाही राव, अहो या इथं एक, अहो त्या तिथं एक, आणि ढाल गज्ज निर्माण झाली होती.
तिथे एक ढाल गज निर्माण झाली, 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 तिथे एक ढाल गज.